नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज अठ्ठावीस जून दोन हजार पंचवीस शनिवार. महाराष्ट्रामध्ये सध्या कांद्याला काय मिळत आहे बाजारभाव पहा आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे अकलूज. आवक आलेली आहे कांद्याला तीनशे पंच्याऐंशी क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला दोनशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला एक हजार चारशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला दोन हजार रुपये. पुढील बाजार समिती कोल्हापूर. आवक आलेली आहे एक हजार सहाशे पन्नास क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला पाचशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार दोनशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला दोन हजार दोनशे रुपये. पुढील बाजार समिती आहे चंद्रपूर गंजवड. आवक आलेली आहे दोनशे तीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला एक हजार सहाशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला एक हजार आठशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला दोन हजार रुपये. पुढील बाजार समिती आहे मुंबई कांदा बटाटा मार्केट. आवक आलेली आहे नऊ हजार शहात्तर क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला एक हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला एक हजार चारशे पन्नास रुपये, तर जास्तीचा दर मिळाला एक हजार नऊशे रुपये. पुढील बाजार समिती आहे खेड चाकण. आवक आलेली आहे एक शंभर क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला आठशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला एक हजार पाचशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला दोन हजार रुपये. पुढील बाजार समिती आहे अमरावती. आवक आलेली आहे दोनशे सत्त्याऐंशी क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सात हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला एक हजार चारशे पन्नास रुपये, तर जास्तीचा दर मिळाला दोन हजार दोनशे रुपये. पुढील बाजार समिती पुणे. आवक आलेली आहे एक हजार आठ हजार पाचशे चौऱ्याण्णव क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहाशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला एक हजार तीनशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला दोन हजार रुपये.